Preview. Preview.
आजीची आठवण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन. ग्लोबल कोकणच्या आर्ट विलेजची ऐतिहासिक सुरुवात. नागोठणे रोशन पत्की. कोकणातील कला, संस्कृती आणि पर्यटनाच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण टप्पा ठरलेल्या ग्लोबल कोकण आर्ट विलेजच्या उपक्रमाची आणि घोणे काष्ठ शिल्प संग्रहालय व हॉटेल आजीची आठवण या दोन महत्त्वपूर्ण प्रकल्पांचे भव्य उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते सोमवार 9 जून रोजी करण्यात आले. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील कोलाड परिसरात आजीची आठवण या हॉटेलमध्ये फक्त कोकणी पद्धतीचे अन्न व खाद्यपदार्थ खाण्यास मिळणार असून ते अतिशय रुचकर व स्वादिष्ट असल्याचा विश्वास या प्रकल्पाचे संजय यादवराव यांनी सांगितले. तसेच घोणे कष्टशिल्प म्हणजे कोलाड येथे असलेल्या रमेश घोणे यांच्या काष्ठशिल्पाचे प्रदर्शन असलेले संग्रहालय जे कलाकृती हॉटेलमध्ये आहे. हे संग्रहालय काष्ठशिल्पांच्या अद्भुत दुनियेचे प्रतीक आहे.
आज नुकतंच आजीची आठवण असं हॉटेलचं सुद्धा त्यांच्या उद्घाटन झालेलं आहे. त्यानिमित्तानं सर आपल्याला थोडी माहिती होती, तर काय सांगाल?
आजीची आठवण म्हणजे आमच्या लहानपणी आम्ही मळ्याचे मासे खाल्ले, डाळ भात आणि मळ्याचे मासे किंवा नदीतले मासे. ते आता किंवा आमच्याकडे भात जोडणी असते तेव्हा बोंबील आणि बटाटा बनवला जातो किंवा भात लावणीच्या वेळी सुकट आणि भाकरी, फणसाची बी आणि सुकवलेली कोळंबी, तिला कर्दी म्हणतात. या सगळ्या गोष्टी कोकणात लोक येतात, पण त्यांना हे सगळं पंजाबी, चायनीज सगळं मिळतं. त्यांना सगळं कोकणात एकाच ठिकाणी मिळावं यासाठी मग मऊ भात असेल, मग त्या ठिकाणी कढी भात आहे, वेगवेगळे खाद्यपदार्थ कोकणातले मोदक आहे, पुरणपोळी आहे, हे सगळं एकाच प्लॅटफॉर्मवरती देण्याची व्यवस्था आम्ही उभी करतोय. त्यामुळे खवय्यांसाठी एक स्टॉप म्हणून आजीची आठवण आणि ग्लोबल कोकण आर्ट विलेज हे कोलाड स्टेशनच्या जवळ तुम्हाला उपलब्ध होणार आहे. तुमचा एक स्टॉप हा या हायवेवरती करायला हरकत नाही. धन्यवाद.
कोलाड येथे घोणेंच्या काष्ट शिल्प संग्रहालयामध्ये तर आपल्यासोबत या थीमचे मालक, त्यांच्या संकल्पनेत हे सगळं प्रोजेक्ट सुरू आहे, तर त्यांना आपण विचारूया. तर काय सांगाल आपली संकल्पना?
नमस्कार, जय शिवराय. मी संजय यादवराव.
कोकण हायवेवर, ज्याला मी स्वराज्यभूमी कोकण महामार्ग म्हणतो, कारण हा महामार्ग छत्रपती शिवरायांचा आहे, बाजीराव पेशव्याचा आहे, बाबासाहेब आंबेडकर आणि लोकमान्य टिळक, देशातले 100तले 25 राष्ट्रपुरुष कोकणातनं दिलेले आहेत. आणि म्हणून या महामार्गावर कोकणचा इतिहास, कोकणचं हेरिटेज, तिथली खाद्यसंस्कृती आणि तिथली जी कन्सेप्ट आहे ती कोकणातली कला, लोककला. हे पर्यटन म्हणजे जेवणं आणि खाणं आणि दारू पिणं नाही, तर जगभरातले पर्यटक जगभर फिरतात, त्यांना तिथलं समजून घ्यायचं असतं. त्यामुळे कोकणचं खाद्यसंस्कृती आणि कोकणातलं हे जे प्रोजेक्ट आहे हा कोकणातलं आर्ट विलेज आहे. म्हणजे कोकणी माणूस हा जन्मतः कलाकार असतो. जर तुम्ही मुंबईत फिल्म इंडस्ट्रीमध्ये बघाल तर सगळे POP करणाऱ्यापासून गणपती बनवणाऱ्यापर्यंत सगळे कलाकार कोकणी असतात. मग त्या कलाकारांचं जसं गोवा कला अकादमी, तसं कोकण कला अकादमी आतापर्यंत झाली नाही. आमच्या या प्रकल्पाच्या माध्यमातून आम्ही पहिलं कोकणचं आर्ट विलेज केलं आणि या आर्ट विलेजच्या माध्यमातून कोकणातल्या कलाकारांना एक व्यासपीठ, त्यांची कला इथं त्यांना लोकांना पाहता येईल, घेता येईल. आणि हे पहिलं केंद्र आहे. स्वर्गीय रमेश घोणे यांनी आयुष्यभर काष्टशिल्प म्हणजे मेलेल्या झाडांचे वेगवेगळे आकार, अजरामर कलाकृती आहेत, त्यांचं हे म्युझियम आहे. हे म्युझियम आंतरराष्ट्रीय दर्जाचं आहे. हे म्युझियम जगासमोर आणण्याचं काम हा प्रकल्प करणार आहे आणि कोकणातल्या कलाकारांना एक व्यासपीठ देण्याचं काम हे ग्लोबल कोकण आर्ट विलेज करणार आहे. आणि त्याच्याबरोबर आमच्या वाडा कोलमच्या नावाने काही विकतात, तो खरा वाडा कोलम मिळाला पाहिजे लोकांना. भिनी नावाचा तांदूळ आहे, पण तो माहिती नाही लोकांना, अतिशय छोटा असतो, खूप सुंदर असतो. तर डहाणूच्या चिकूपासून आमच्या रत्नागिरीच्या आंब्यापर्यंत आणि फणसापर्यंत सगळे प्रकार लोकांना उपलब्ध व्हावेत एकाच ठिकाणी, यासाठी हे केंद्र आम्ही सुरू केलं.